मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा PM किसान योजनांचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनांचा बघा आठवा हप्ता आता सोबतच येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा मित्रांनो आता बघा PM किसान योजनाचा बघा आता एकवीस हप्ता दिवाळीपूर्वी येणार होता, परंतु ते लांबवण्यात गेला असून आता त्यासोबतच आता बघा नमो शेतकरी योजनाचा हप्ता देखील येणार असल्याची असंख्य अपडेट या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. बघा आता नेमके त्यामागचे सत्य काय आहे आणि खरंच नेमके हप्ता कधीपर्यंत येणार आहे यांची विस्तार रिपोर्ट आजच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा हे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा व तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता चला तर मग महत्त्वाच्या अशी या व्हिडिओच्या आपण या सुरुवात करूया. तुम्ही माहिती तुम्हाला माहीतच असेल की बघा अनेकदा PM किसान योजनाचा आणि नमो शेतकरी योजनाचा हप्ता एकाच दिवशी बँक खात्यावरती आलेला आहे आणि तो आता सोबतच येणार असल्याचे अपडेटसुद्धा समोर येत आहे. पण बघा आपण जर पाहिलं तर PM किसान योजनाचा बघा एकवीस हप्ता महाराष्ट्र बघा वगळत पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या तीन ठिकाणी केंद्र शासनाच्या वतीने बघा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आता हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्यांचे कारण शासनाचे असं दिले आहे की बघा आता PM किसान योजनांचा एकवीस हप्ता तेथे देणे गरजेचे होते, तेथील शेतकऱ्यांना त्यांची गरज होती, शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात पावसाने नुकसान झालं होतं, त्या कारणामुळे मदतीची आवश्यकता असल्याच्या कारणामुळे तीन राज्यात आम्ही मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आपल्या माहितीचा बघा आहे की आता महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळलेला होता, महाराष्ट्रात देखील भरपूर मदतीची गरज होती. बरं बघा आता भरपूर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडलेला होता, भरपूर शेतकऱ्याचे नुकसान सुद्धा झालेले आहे. पण महाराष्ट्रामध्ये अद्यापही देखील PM किसान योजनाचा बघा एकोणीस हप्ता जमा करण्यात आलेला नाही आहे. कारण की बघा महाराष्ट्रामधून शेतकऱ्यांमधून बघा मागणी होत होती की बघा बाबा शासनाच्या लक्षणामध्ये शासनाने महाराष्ट्राची पा बघा पाहणी करण्याकरिता अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये पाठवले असते. अमित शहा यांनी महाराष्ट्राने नुकसानीची पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आले की बघा आता महाराष्ट्राचे देखील आता मोठ्या प्रमाणात पावसाचे बघा नुकसान झालेले आहे. आता मोठ्या प्रमाणात पावसाने शेतकऱ्याचे नुकसान केले आहे, शेतकऱ्यांनी आता मदतीची गरज आहे. त्यांची ही गोष्ट लक्षात येताच त्यांनी राज्य सरकारला वतीने राज्य बघा राज्यातील शेतकऱ्यांना बघा एकतीस हजार कोटी रुपयाची बघा नुकसान भरपाई एवढी निधी मंजूर केली. हे जर असली तर देखील शेतकऱ्यांमधून बघा उत्सुकता ही लागून होती की आता ज्या बघा जसं प्रमाणे बघा PM किसान योजनांचा एकवीस हप्ता पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या बघा या ठिकाणी वितरित केला गेला होता. तसेच आता बघा तसेच आता प्रकारे महाराष्ट्रामध्ये देखील वितरित करावा आणि आणखी थोडासा दिलासा शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात होती. ते मागील केंद्र सरकारच्या लक्षात येताच त्यांनी निधी मंजूर केली. परंतु बघा महाराष्ट्रामध्ये हप्ता वितरित न करता त्यांनी जम्मू काश्मीर या ठिकाणी हप्ता वितरित केला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा वाट पाहावी लागणार असल्याची दिसून येत आहे. त्यानंतर बघा केंद्र शासनाच्या वतीने या योजनामध्ये कठोर पडताळणी सुरू केली आहे आणि बघा योजनातून एक बघा झटक्यामध्ये एकतीस लाख बघा शेतकरी मित्रांनो एकतीस लाख शेतकऱ्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सुद्धा पात्र केले. खऱ्यात बघा खऱ्या अर्थात बघा सर्व शेतकरी बांधवांची दोन्ही हप्त्याची प्रतीक्षा आता संपत आहे. तर या ठिकाणी आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या बघा दोन हप्त्याचे पैसे वाटप होतील आणि परवा दिवशी बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा परवा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या दोन हप्त्याचे पैसे वाटप होणार आहे. तर त्या संपूर्ण विस्तारपणे माहिती आज आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही खरोखरच नमो शेतकरी योजनाचे लाभार्थी असेल व तसेच बघा PM किसान योजनाची लाभार्थी असेल तर तुम्हाला या ठिकाणी भरपूर दिवसाची प्रतीक्षा सुद्धा संपणार आहे, कारण तुमच्या खात्यामध्ये आता दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप होत आहे. जरी बघा जरी शेतकरी खा बघा शेतकरी बांधवांची दिवाळी गोड झाली नसली तरी सुद्धा आता या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे वाटपायला सुरुवात सुद्धा करण्यात आलेली आहे. कारण भरपूर शेतकरी बघा आशा लावून बसले होते की त्यांना दिवाळीपूर्वी बघा पैसे हप्ता वाटप होतील जेणेकरून आपली दिवाळी गोड होईल. परंतु शेतकरी बांधवांनो बघा आता दिवाळीमध्ये दुसऱ्या योजनाचे पैसे वाटप करण्याचे होते, त्यामुळे बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीच्या माध्यमातून या ठिकाणी दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप झाले नव्हते. म्हणजेच बघा शेतकरी बांधवांनो दिवाळीच्या अगोदर आणि दिवाळीच्या दुसऱ्या सरकारी बघा दुसऱ्या योजनाचे बघा दुसऱ्या योजनाचे सरकारी योजनाचे पैसे जमा करण्याची सुरुवात करण्यात आलेली होती. त्यामुळे दिवाळीच्या वेळेस या ठिकाणी नमो शेतकरी योजनाचा हप्ता व तसेच PM किसान योजनाचा वाटप करण्यात आलेला नव्हता. परंतु शेतकरी बांधवांनो बघा आजपासून सरकारच्या मान्य मान्यता दिलेली आहे की बघा त्यामुळे आता राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे आजपासून वाटप करण्याची सुरुवात सुद्धा करण्यात आलेली आहे. खरंच बघा खऱ्या अर्थात राज्यातील सरासरी बघा दोन कोटी सव्वीस लाख शेतकरी बांधवांच्या या ठिकाणी भरपूर दिवसाची दोन्ही हप्त्याची प्रतीक्षा या ठिकाणी संपणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सरासरी हप्ता बघा सात हप्ते जमा झाले आहेत. म्हणजे बघा पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सात हप्त्याच्या माध्यमातून आतापर्यंत चौदा हजार रुपये जमा झाले आहेत. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्र बघा आता PM किसान योजनाच्या माध्यमातून आतापर्यंत वीस बघा वीस हप्ते सुद्धा जमा झाले आहेत. म्हणजेच की बघा वीस हप्त्याचे चाळीस हजार रुपये सुद्धा जमा या ठिकाणी झालेले आहेत. शेतकरी बांधव बघा राज्य सरकारनं आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी शेतकरी बांधवांचे जे काही बघा आता बघा पावसामुळे नुकसान होते तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होते असत असे बघा अशा प्रकारे नुकसानाचे झालेले असते. त्यामुळे शेतकरी बांधवांना कुठेही दिलासा मिळावा शेतकरी बांधवांना कुठेही या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मदत मिळावी यासाठी बघा दोन्ही योजना सुरू करण्यात आलेल्या आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता असे बघा आता कोणत्या शेतकऱ्याला आता हे हप्ता मिळणार आहे व कोणत्या शेतकऱ्याला हे हप्ता मिळणार नाही. आता बघा आता शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी योजनेचा आठव्या हप्त्यासाठी PM किसान योजनेचा बघा एकवीसव्या हप्त्यासाठी राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून सुद्धा या ठिकाणी काही महत्त्वाचे पात्रता सुद्धा लावण्यात आलेले आहे. जे जे शेतकरी बांधव पात्रतामध्ये नियमामध्ये बसत असतील, जे जे शेतकरी बांधव पात्रतामध्ये नियमामध्ये बसत असतील त्यांच्याच खात्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. परंतु जे जे शेतकरी बांधव पात्रतामध्ये आणि नियमामध्ये अटीमध्ये बसत नसतील तर अशा शेतकरी बांधवांना पैसे येणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला पैसे वाटप होणार नाही. तर बघा शेतकरी बांधवांनो या ठिकाणी जिल्ह्याची आणि बँकेची यादी या ठिकाणी वाचून दाखवणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही जिल्ह्याची आणि बँकेची यादी पाहिल्याशिवाय या व्हिडिओला अजिबात बंद करू नका. बघा शेतकरी बांधवांनो आपले महाराष्ट्राच्या राज्यामध्ये बघा छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस जिल्ह्यामध्ये सरासरी बघा बावन्न लाख शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत आणि PM किसान योजनेचे सुद्धा लाभार्थी आहेत. म्हणजेच की शेतकरी मित्र बघा राज्यातील बावन्न लाख शेतकरी बांधवांना आता नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये मिळत असतात आणि पी एम किसानच्या माध्यमातून सुद्धा वर्षाला सहा हजार रुपये मिळत असतात. म्हणजेच की बघा या दोन्ही योजनांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षाला प्रत्येक शेतकरी बांधवांना बारा हजार रुपये सुद्धा वाटप होत असतात. बघा शेतकरी बांधवांनो जे जे शेतकरी बांधव खरोखरच नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहे, PM किसान योजनेचे लाभार्थी आहे, तर त्यांना पुढील काळजी करण्याची अजिबात गरज नाही. त्यांच्या खात्यामध्ये खटाखट पैसे वाटप करण्याचा आदेश आता राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे देण्यात आलेला आहे. त्यामुळे बघा आता कोणत्याही शेतकरी बांधवांनी काळजीसुद्धा करण्याची गरज नाही. बघा शेतकरी बांधवांनो आज पैसे येतील उद्या पैसे येतील अशा पद्धतीने भरपूर बातम्या आल्या होत्या, परंतु यापुढे शेतकरी बांधवांनो बघा खात्यामध्ये निधी वाटपाला सुरुवातसुद्धा करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून बघा किंवा केंद्र सरकारकडून कुठेही या ठिकाणी मान्यतासुद्धा देण्यात आलेली नाही. बघा शेतकरी बांधवांनो आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब बघा देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी महत्त्वाची बैठक पार पडली होत्या. केंद्राची कॅबिनेटची बैठक पार पडली आणि आपल्या राज्याचे या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठकसुद्धा पार पडली होती. म्हणजेच बघा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे कृषीमंत्री या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे, त्याप्रमाणे केंद्र सरकारच्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब बघा आणि भारताचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान. तर बघा यामध्ये या ठिकाणी कॅबिनेट आणि मंत्रिमंडळाची बैठकसुद्धा पार पडली. कॅबिनेटच्या बैठकीच्या माध्यमातून बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता सोडला आणि या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीत माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता म्हणजे बघा शेतकरी बांधवांना या ठिकाणी बघा दोन्ही दोन्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीतून म्हणजे बघा दोन्ही हप्त्याचे एकूण चार हजार रुपये या ठिकाणी वाटपसुद्धा होतेच आहे. यापुढे कोणत्या शेतकरी बांधवांना काळजी करण्याची अजिबात गरज नाही. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा आता काही बघा काही शेतकरी बांधवांना राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप होतील, कोणत्या शेतकरी बांधवांना पैसे वाटप होणार नाही त्यांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो ही माहिती आपल्यासाठी व्हिडिओ अजिबात बंद करू नका, कारण की अन्यथा तुमचं मोठे प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण राज्याची बघा जिल्ह्याची यादी या ठिकाणी पाहून घेऊया. लगेच उद्याच्या जिल्ह्याची यादी या आपण परवाच्या जिल्ह्याची यादी असे पाहून घेऊया. म्हणजे जे की शेतकरी बांधवांनो बघा आज कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा या दिवशी कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप होणार आहे त्याची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. परंतु शेतकरी बांधवांनो बघा राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माहितीनुसार बघा त्यांनी माहिती दिलेल्यानुसार बँकेमध्ये आणि या जिल्ह्यामध्ये पैसे येणार नाहीत. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा कोणकोणत्या बँकेमध्ये पैसे येणार नाही आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार नाही ते सुद्धा माहिती या ठिकाणी पाहून घेणार आहोत. कारण ज्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार नाही त्या जिल्ह्याची यादीसुद्धा पाहणार आहोत. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये ज्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत अशा जिल्ह्याची आणि अशा बँकेची यादीसुद्धा पाहून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघा जर तुमचा या जिल्हा असेल तर तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा या ठिकाणी आजपासून पैसे वाटप होत आहे, परंतु कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे वाटप होत आहे, कोणाला पैसे मिळणार नाहीत यांची माहिती पाहिल्याशिवाय व्हिडिओला अजिबात बंद करू नका, अन्यथा सर्व शेतकरी बांधवांना पैसे वाटप होऊन जातील, फक्त तुमच्याच खात्यात पैसे जमा होणार नाही. जमा होण्यासाठी अडथळासुद्धा निर्माण होऊ शकतात. बघा शेतकरी बांधवांनो, आता बघा महाराष्ट्र राज्यामध्ये परभणी जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, त्यानंतर बघा अकोला जिल्हा आहे, भंडारा जिल्हा आहे, बघा गोंदिया जिल्हा आहे, हिंगोली सातारा जिल्हा आहे. त्या ठिकाणी असे जे काही जिल्हे आहेत ते शेतकरी बांधवांना बघा जिल्हे आहेत, तर या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. म्हणजे बघा सकाळपासून हे पैसे वाटप होणार आहे, परंतु सकाळी काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे बघा सकाळी हे पैसे आले नाहीत, परंतु आता या ठिकाणी पाच मिनिटांपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झाली आहे. शेतकरी बांधवांनो बघा आता या हप्त्याची प्रतीक्षा या ठिकाणी संपणार आहे. आता बघा आता यापुढे कोणत्याही शेतकरी बांधवांना काळजी करण्याची अजिबात गरज नाही, खटाखट पैसे वाटप होत आहे. निधी वाटपाला सुद्धा सुरुवात करण्यात आलेली आहे. परंतु शेतकरी बांधवांना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बघा देवेंद्र फडणवीस साहेब आणि या ठिकाणी कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार जे जे शेतकरी बांधव पाच बघा पाच नियमामध्ये पाच अटीमध्ये बसत बघा असतील त्यांनाच पैसे वाटप होतील, परंतु जे शेतकरी बांधव पात्रतामध्ये अटीमध्ये शर्तीमध्ये बसत नसतील त्यांना पैसे या ठिकाणी येणार नाही, त्यांना बँकेची एस एम एस वाट पाहून सुद्धा काही उपयोग होणार नाही. बघा शेतकरी बांधवांनो राज्य सरकारकडून आलेल्या माहितीनुसार त्यामध्ये बघा जे काही पहिले बघा पहिली पात्रता लावण्यात आलेली आहे ती पहिली पात्रता म्हणजे ज्या शेतकरी बांधव महाराष्ट्राचा रहिवासी असणे खूप गरजेचे आहे. बघा आता उत्पन्नाचा बघा शेतकरी मित्रांनो उत्पन्न कमी असलेले पाहिजे. घरामधील कोणतेही सदस्य सरकारी कर्मचारी नसावा. आता बघा तर बघा अशा त्या काही महत्त्वाच्या पात्रता लावल्या आहेत, तर या पात्रता या ठिकाणी महत्त्वाच्या असणार आहे. बघा जर तुम्ही पात्रतामध्ये बसत असेल तर हे पैसे वाटप होतील, परंतु शेतकरी बांधवांना जर तुम्ही पात्रतामध्ये बसत नसेल तर तुम्हाला पैसे वाटप होणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही या ठिकाणी पात्रतामध्ये बसत आहात का, नियमामध्ये बसत आहात का हे पाहूनसुद्धा एवढे गरजेचे असणार आहे. बघा शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचं बघा आठव्या हप्त्याच्या संदर्भात आणि पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्याच्या संदर्भात बघा एकवीसव्या हप्त्याच्या संदर्भात अपडेट आलेली आहे. ही अपडेट तुम्हाला सुद्धा दिलेली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये संपूर्ण राज्याचे बघा विजेचे कडकडा जोरदार पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यामध्ये बघा अति मुसळधार पाऊस तर काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृशाचा पाऊस तर काही जिल्ह्यामध्ये बघा संभावना फुट्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेती कामासाठी गेलेले असेल तर लवकरात लवकर घरी तुम्ही यायचं आहे. मित्रांनो जर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.